संजीवनी माइंड अकॅडमीमध्ये D M I T test आज आमच्या मुलांची झाली. अ, मला खूप कॉन्फिडन्स वाढला आहे माझा. मला खूप आनंद झाला आहे की माझ्या मुलांमध्ये जे पोटेन्शियल आहे, जे त्यांच्यामध्ये ध्येय आहेत, ते या फिंगरप्रिंटमुळे लक्षात आले. आज मॅडमने एवढं छान मार्गदर्शन केलं की शंभर टक्के मुलांच्या करिअरवर किंवा त्यांच्या बुद्धीवर ठरतं की ते कुठल्या करिअरमध्ये सक्सेस होतील आणि त्यांनी शंभर टक्के ते सांगितलं आणि ते मला पटलं. मला जाणवलं की खरंच आपला मुलगा खेळामध्ये या आवडीने खेळायचा. तर मी मॅडमचे खूप आभार मानतो की Vassanti देवळे मॅडम श्रीगोंद्यात आल्या आणि त्यांनी आमच्यासारख्या पालकांना मार्गदर्शन केलं. तर खूप चांगलं कार्य करताय मॅडम तुम्ही. त्याच्यामुळे नक्कीच अं, गोरगरिबांचे आणि शेतकऱ्यांची मुलं सुद्धा चांगल्या दिशेला जाऊ शकतील आणि मोठे होतील. हा वात्सल्य पशुसेवा संस्थेच्या माध्यमातून आम्ही गेली चौदा वर्षापासून देशी गाई आणि बेवारस प्राण्यांवर काम करतो. संस्था अं, रस्त्यावरचे जे भटकी जनावरं आहेत, जे प्राणी आहेत, त्यांच्या प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आम्ही त्यांना पाण्यासाठी कुंड्या ठेवतो. पक्ष्यांसाठी चारा, पाणी आणि निसर्ग वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. गेली चौदा वर्षापासून आपले प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत की देशातली गोवंश आणि पशुपक्षी वाचावेत.